नमस्कार, मी दीपा बानाईत, news Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. पारोळा येथील बांबू लागवडीच्या फाईलला मंजुरी देण्यासाठी 36 हजाराची लाच मागत ती खाजगी पंटर व क्लार्कच्या माध्यमातून स्वीकारताना सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी मनोज बबन कापुरे यास एसीबीने मंगळवारी दुपारच्या सुमारास अटक केली. पारोळा येथील बांबू लागवडीच्या फाईलला मंजुरी देण्यासाठी 36 हजारांची लाच मागत ती खाजगी पंटर व क्लार्कच्या माध्यमातून स्वीकारताना सामाजिक वनीकरण विभागाच्या अधिकारी मनोज बबन कापुरे यास एसीबीने मंगळवारी दुपारच्या सुमारास अटक केली. याबाबत अधिक माहिती अशी की, मनोज कापुरे, व्यवसाय नोकरी व वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण, पारोळा, अति कार्यभार सामाजिक वनीकरण, अंमळनेर, वर्ग 2 निलेश मोतीलाल चांदणे, व्यवसाय नोकरी लिपिक, वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय, पारोळा, वर्ग 3 कैलास पाटील, व्यवसाय कंत्राटी कर्मचारी, राहणार मोरफड, तालुका पारोळा, कंत्राटी कर्मचारी चालक यांनी 40,000 रुपये मागणी केली होती. तडजोड अंती 36,000 रुपये ठरले होते. दरम्यान हस्तगत रक्कम रुपये 36,000 येताना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याबाबत तक्रारदार यांनी दिनांक 5 रोजी लाप्र विभाग जळगाव येथे तक्रार दिली होती. नमूद आरोपी यांच्या विरुद्ध पारोळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news Marathi, Jalgaon.